सरकार मुंबईत येणाऱ्या मराठ्यांची आकडेवारी काढतंय पण तुमचे गणित कोलमडून जाणार, manoj jarange. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने आंदोलनासाठी रवाना होणार आहेत. मुंबईला येण्याची तयारी सुरू असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं. मराठा समाज एकत्र असून मुंबईत आंदोलनासाठी सज्ज असल्याचं जरांगेंनी सांगितलं. जे मुंबईत येणार नाही ते जिथे असतील तिथून आंदोलनात उतरणार आहेत असं जरांगेंनी सांगितलं. सरकार गुप्तपणे आकडेवारी काढतंय पण तुमचे गणित कोलमडून जाणार आहे असं जरांगे म्हटले. मुंबईत तीन कोटी मराठा दिसले दिसतील, कमी पडले तर माझं नाव बदलून ठेवा असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईत तीन कोटी मराठे येतील का नाही हे कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही BolMaratha YouTube चॅनलवरती नवीन आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि मित्रांनो, प्रत्येक मराठ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण की मुंबईत तीन कोटी मराठे पोहोचले पाहिजे. एक मराठा कोटी मराठा.